नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग मालिकेच्या येणाऱ्या आठवड्यामध्ये अतिशय जबरदस्त असा ट्विस्ट आपल्याला बघावयास मिळणार आहे आणि त्यामध्ये आता प्रियाच्या खोटारडेपणाचा मुखवटा बाहेर येऊन पूर्णाई आणि कल्पनासमोर आता प्रियाने अर्जुनला मारायला गुंड पाठवल्याचे सत्य समोर येऊन आता सायली ते सत्य समोर आणताच आता कल्पना आणि पूर्णाजी प्रियासोबत होणारे अर्जुनसोबतचे लग्न कसे मोडतात आणि सायलीने आता एकच गोष्ट करून प्रियाने गुंड पाठवल्याचा भयानक पुरावा आता सुभेदारांना दाखवताच रणरागिणी बनवून सायली आता अर्जुनचं प्रियासोबतचं लग्न कशी मोडते आणि जेव्हा आता सत्य कल्पना समोर येते त्याच वेळेस आता कल्पना प्रियाचा हात धरून प्रियाला कशी घराबाहेर काढून हकालपट्टी करते हे या व्हिडिओमध्ये आपल्याला बघावयास मिळणार आहे. तरी हा Video शेवटपर्यंत पहा. त्यामध्ये आता आपल्याला पाहायला मिळणार आहे की गुंडांना आता प्रियाने पैसे देऊन आता मीडियावाल्यांना सुद्धा बोलावून अर्जुन ज्या जनता चाळीत सायलीला भेटायला गेलेला असतो तिथे आता प्रियाने मोठा राडा करायचा सांगितलेला असतो. जेव्हा आता अर्जुन जनता चाळीमध्ये सायलीला भेटायला जातो त्याच वेळेस आता गुंडांनी आता अर्जुनवरती हल्ला केलेला असतो आणि अर्जुनला मारलेलं असतं. पण त्याचबरोबर एक खूप चांगली घटना घडलेली असते आणि जेव्हा आता अर्जुन बेशुद्ध पडलेला असतो तेव्हा आता सायलीने अर्जुनच्या प्रेमाची कबुली अर्जुनला देऊन शुद्धीवर आणलेलं असतं आणि आपल्याबरोबर सायलीचं सुद्धा आपल्यावर तेवढंच प्रेम आहे हे जेव्हा अर्जुनला समजतं तेव्हा अर्जुन आता शुद्धीवर आलेला असतो. दोघांनीही एकमेकांच्या समोर एकमेकांच्या प्रेमाची कबुली दिलेली असते. सायली म्हणते की अर्जुन सर, मी तुमच्या वाचून राहूच शकत नाही आणि माझे सुद्धा तुमच्यावरती खूप प्रेम आहे. मधुभाऊ समोर न घाबरता आता सायलीने प्रेमाची कबुली देताच इकडे मात्र अर्जुन तर खुश झालेला असतो आणि त्यानंतर आता अर्जुनला डोक्याला मार लागलेला असल्यामुळे सायली ही अर्जुनला कुसुमच्या घरी आणते आणि तिथे आता सायलीने अर्जुनची मलमपट्टीसुद्धा केलेली असते. मधुभाऊला ते सगळं बघवत नाही, पण सायली अर्जुनला सांगते की तुम्ही काही काळजी करू नका, आता आपल्याला कोणीच वेगळं करू शकत नाही. आतापर्यंत मी सगळ्यांचं जे काही झालंय ते ऐकून घेतलं ते फक्त एका गोष्टीमुळे, पण आता नाही. आता अर्जुन सर, मी तुमच्यावरती प्रेम करते, तुमचंसुद्धा माझ्यावर प्रेम आहे आणि आता आपल्याला कोणीही आडवं येऊ शकत नाही आणि आता तुमचा जर कोणी अपमान केला तर तो अपमान देखील मी आता सहन करणार नाही. मग त्या ठिकाणी मधुभाऊ जरी असले ना तरीसुद्धा चालेल. अर्जुनला आता सायलीने आपल्यावर एवढं मनापासून प्रेम केल्याचं समजलेलं असतं.
अर्जुन आता खूप खुश झालेला असतो. आणि आता इकडे मात्र सुभेदारांच्या घरी आता प्रिया आणि अर्जुनच्या लग्नाचा विषय अस्मिताने आता ठिणगी टाकून पूर्णाई आणि कल्पनाला काढायला लावलेला असतो. आता त्या ठिकाणी रविराज आणि प्रतिमाला सुद्धा बोलावलेलं असतं. तेव्हा सुरुवातीला रविराज हा प्रियाचं अर्जुनसोबत लग्न करण्यासाठी नकार देतो. प्रतिमाने सुद्धा आता या लग्नाला विरोधच केलेला असतो. प्रतिमा म्हणते की हे बघ पूर्णाई, अगं जेव्हा मी सायलीला बघितलं, सायली माझ्यासोबत अर्जुनबद्दल बोलली, त्याच वेळेस मला कळलं की दोघांचंही एकमेकांवरती खूप प्रेम आहे पूर्णाई. आणि मग या दोघांच्या प्रेमाच्या मध्ये आपण कसं येऊ शक शकतो तूच सांग ना. पण आता पूर्णाई, कल्पना, प्रताप तिघेही जण रविराज आणि प्रतिमाला समजावतात. त्यानंतर मात्र रविराज म्हणतो की ठीक आहे, मी विचार करून तुम्हाला सांगेन. आता अर्जुन इकडे पट्टी झाल्यानंतर चैतन्यसोबत घरी येतो. पण जेव्हा आता सगळेजण अर्जुनला बघतात आणि अर्जुनची ती अवस्था बघून आता सगळेजण घाबरलेले असतात. पूर्णाई कल्पना म्हणते की अरे अर्जुन, हे काय झालं, कोणी मारलं तुला? आणि तेवढ्यात आता प्रिया म्हणते की अरे बापरे, काय झालं अर्जुन, मला वाटतं तू जनता चाळीत गेला होता आणि तिथे हे सगळं घडलं की काय. अर्जुनने आता रागाने प्रियाकडे बघितलेलं असतं. आणि आता ताबडतोब चैतन्य म्हणतो की हे बघा, तुम्ही आता अर्जुनला जास्त प्रश्न विचारू नका, अर्जुनला आता का आरामाची गरज आहे. आणि पटकन आता चैतन्यने अर्जुनला बेडरूममध्ये आणलेले असते. इकडे आता प्रिया ही विचार करते की आता अजून सायलीच्या विरोधात भडकायला आपल्याला चा यांना चांगला चान्सच मिळाला आहे. पटकन आता प्रिया ही कल्पना पूर्णाजीला म्हणते की बघितलं का पूर्णाई, त्या मधुभाऊंनी अर्जुन सायलीला भेटायला गेला तर गुंड पाठवून अर्जुनला मारलं, बघितलं का ती लोकं कशी आहेत आणि खूप वाईट आहेत. तेव्हा आता कल्पना आणि पूर्णाजीला राग आलेला असतो. त्यानंतर मात्र एक भयानक घटना घडते आणि आता त्या गुंडांनी प्रियाला कॉल केलेला असतो. गुंडाचा आलेला फोन बघून प्रिया ही पटकन आता बाजूला जाते. तेव्हा आता त्या गुंडांनी प्रियाला पैसे मागितलेले असतात. प्रिया म्हणते की हे बघा, मी तुम्हाला सांगितलं होतं ना इथे मला फोन करू नका. आणि आता प्रियाचे ते बोलणे चालू असताना पटकन चैतन्य आता तिथे आलेला असतो आणि चैतन्यने आता प्रियाचे बोलणे ऐकलेले असते. तेव्हा आता चैतन्य म्हणतो की म्हणजे अर्जुनला ज्या लोकांनी मारले त्यामध्ये प्रियाने पाठवलेले गुंड होते. तर इकडे आता त्या गुंडांना प्रियाने एका ठिकाणी बोलावलेलं असतं. तेव्हा आता पटकन प्रिया ही तिकडे जाण्यासाठी निघते. तर चैतन्य म्हणतो की आता आता काय करायचं. तेव्हा आता चैतन्यने ज्या ठिकाणी प्रियाने त्यांना बोलावलेलं असतं, पटकन आता चैतन्य हा सायलीला फोन करतो, कारण ते ठिकाण आता सायलीच्या घराच्या जवळ असतं. तेव्हा आता चैतन्यने सायलीला फोन करून सगळी हकीकत सांगितलेली असते.
पटकन आता सायली त्या ठिकाणी आलेली असते आणि प्रिया त्या गुंडांसोबत पैसे देत असते आणि तेवढ्यात आता सायली ते बघते. सायली आता प्रियाचा सगळा Video काढते आणि आता हे सगळं प्रियाने घडवून आणल्याचं सत्य सायलीला आता पुरावा मिळवून ते समजलेलं असतं. तेव्हा आता सायली आता विचार करते की आता या प्रियाला अद्दल घडवायलाच हवी. इकडे आता प्रतिमाला मात्र मोठं वाईट वाटलेलं असतं. प्रतिमाला खात्री असते की सायली आणि अर्जुन दोघांचंही एकमेकांवरती प्रेम आहे. पूर्णाजी आणि कल्पना आता उगीचच प्रियासोबत अर्जुनचं लग्न करण्यासाठी आता फोर्स करू राहिल्यात. एकदा आपण सायलीसोबत याविषयी बोलून घेऊ असा विचार आता प्रतिमाने करून प्रतिमाने देखील सायलीला फोन केलेला असतो. आणि आता प्रतिमा सायलीला म्हणते की सायली हे बघ, आता तू त्या घरातून गेली, तुमचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज होतं, पण पूर्णाजी आणि कल्पना प्रियाचं अर्जुनसोबत लग्न करायला निघालेले आहेत. मला तर हे अजिबात पटत नाही आहे, कारण सायली मला कळतंय की तुझंसुद्धा अर्जुनवर तेवढंच प्रेम आहे आणि अर्जुनचं देखील. मला एकदा तुझ्या तोंडून ऐकायचं सायली, मला तू सांग ना, अर्जुनचं आणि तुझं एकमेकांवरती खरंच खूप प्रेम आहे का? तर सायली म्हणते की हो, अर्जुन सरांचं आणि माझं खरंच एकमेकांवरती खूप प्रेम आहे आणि आम्ही दोघं एकमेकांशिवाय जगूच शकत नाही. तेव्हा आता प्रतिमाला पूर्ण विश्वास बसलेला असतो आणि आता इकडे सायलीला देखील कळालेलं असतं की अर्जुनचं अर्जुनसोबत लग्न करण्यासाठी आता प्रिया ही तिचा प्लान करू राहिली आणि तिने आता पूर्णाजी आणि कल्पनाला सुद्धा तयार केलंय, पण आता नाही. सायली आता फोन ठेवते आणि सायली विचार करते की काही जरी झालं ना तरी आता प्रियाचं सत्य या सुभेदारांच्या समोर आणायलाच हवं आणि प्रियाला अद्दल घडवायलाच हवी. प्रियाचा खरा चेहरा काय आहे आणि प्रिया ही कोणत्या थराला जाऊ शकते आता आपल्याला दाखवावंच लागेल असे आता सायलीने ठरवलेले असते. आणि पटकन आता सायलीकडे पुरावा देखील असतो, कारण प्रिया त्या गुंडांना पैसे देत असल्याचा Video सायलीने काढलेला असतो. इकडे आता तो गुंड त्याच व चाळीतील असल्यामुळे आता सायली त्या गुंडाकडे जाते आणि त्या गुंडाला म्हणते की का रे, पैशासाठी तुम्ही एखाद्याचा जीव तर सोडाच पण काहीही करू शकतात आणि तुम्ही हे का केलं? अर्जुन सरांचं माझ्यावरती खूप प्रेम आहे, आम्ही दोघं नवरा बायको आहेत कायदेशीररित्या, तुम्हाला हे माहीत असताना सुद्धा पैशासाठी तुम्ही अर्जुन सरांना मारण्याचा प्रयत्न केला. तेव्हा आता गुंड म्हणतात की नाही सायली, आम्ही असं काहीच नाही केलं. तर आता सायली म्हणते की माझ्याकडे पुरावा आहे आणि ती प्रिया पैसे देताना आम्ही मी तुम्हाला रंगेहात पकडलं आहे आणि आता मी तुमच्यावर पोलीस कंप्लेंटसुद्धा करू शकते.
तेव्हा आता तो गुंड घाबरतो आणि म्हणतो की नाही, मला प्लीज माफ करा. तर आता रागाने सायली त्या गुंडाला घेऊन सुभेदारांच्या घरी आलेली असते आणि ताबडतोब आता दरवाजात सायली येताच आता सगळेजण समोर आलेले असतात. तेव्हा आता लगेचच कल्पना आणि प्रिया पुढे येतात. तर कल्पना म्हणते की तुझा आमच्याशी काही संबंध राहिलेला नाही, तू इथे कशाला आली? तेव्हा आता सायली म्हणते की मी फक्त एका गोष्टीसाठी इथे आली आहे आणि प्रियाला त्याचा जाब विचारण्यासाठी आली आहे. तेव्हा आता लगेचच पूर्णाजी म्हणते की तुला काय म्हणायचं? त्यावरती आता सायली म्हणते की अर्जुन सरांवरती या प्रियाने मारण्याचा प्रयत्न केला, गुंड पाठवून प्रियाने गुंडांना पैसे देऊन अर्जुन सरांवरती हल्ला केला. ज्या अर्जुन सरांना गुंडांनी मारले ते गुंड प्रियाचे होते आणि अर्जुन सरांना मारण्यासाठी प्रियानेच त्या गुंडांना पैसे दिले होते. तेव्हा प्रिया म्हणते की हे बघ सायली, काहीही बोलू नकोस बरं का तू. पटकन आता सायली तो व्हिडिओ आता पूर्णाजी आणि कल्पनाला दाखवते आणि तो गुंड सुद्धा तिथे आलेला असतो. सायली आता त्या गुंडाला म्हणते की सांग आता खरं काय आणि खोटं काय. तेव्हा तो गुंड म्हणतो की मॅडम मला माफ करा, पण या प्रिया मॅडमने अर्जुनला मारण्यासाठी आम्हाला पैसे दिले होते. तेव्हा आता ते ऐकून सगळ्यांना मोठा धक्का बसलेला असतो आणि आता अर्जुनला देखील प्रियाचा खूप राग आलेला असतो. तेव्हा आता लगेचच अर्जुन म्हणतो की पूर्णाजी मॉम, तुम्ही ज्या प्रियाचं माझ्याशी लग्न करायला निघाल्या तीच प्रिया माझ्या जीवावर उठली आणि मला मारण्याचा तिने प्रयत्न केला. मी त्या प्रियासोबत कधीच लग्न करणार नाही आणि प्रियाचं कधीच माझ्यावरती प्रेम नव्हतं आणि प्रिया कधीच माझ्यावरती प्रेमही करू शकत नाही. तिचा हेतू साध्य करण्यासाठी प्रिया कोणत्या थराला जाऊ शकते हे आता तुमच्या लक्षातच आलं असेल. तेव्हा आता कल्पनाला सुद्धा राग आलेला असतो आणि पूर्णाजीला सुद्धा रागाने आता कल्पना म्हणते की प्रिया, तू लग्न करण्यासाठी माझ्या अर्जुनचा जीव घ्यायला निघाली आणि तू ह्या थराला जाऊ शकतेस याचा मी विचारही केला नव्हता. आणि पटकन आता कल्पना जोराने प्रियासमोर येऊन प्रियाच्या सनकन कानाखाली मारते. कल्पना म्हणते की आत्ताच्या आत्ता तू या घरातून निघून जा, लग्न तर सोड पण मला तुझं तोंडही पाहायचं नाही, कोणत्या लायकीची आहे ना हे आता मला कळालंय. आणि ताबडतोब आता राग येऊन पूर्णाजीसुद्धा आता प्रियावर भडकलेली असते आणि ताबडतोब आता प्रियाची आता दोघींनीही हकालपट्टी केलेली असते. तेव्हा आता अर्जुन म्हणतो की बघितलं का कुणाचं प्रेम खरं आणि कुणाचं प्रेम खोटं. अर्जुन आता पूर्णाजी कल्पनाला म्हणतो की अजूनही तुम्ही मिसेस सायलींना ओळखलं नाही. आमचं जरी कॉन्ट्रॅक्ट मॅरेज असलं तरी मिसेस सायलींचं माझ्यावरती खूप प्रेम आहे आणि आम्ही दोघं एकमेकांशिवाय राहूच शकत नाही. तेव्हा आता अर्जुनचे ते बोलणे ऐकून पूर्णाई आणि कल्पनाला देखील मोठा धक्का बसलेला असतो. सायली म्हणते की मी फक्त एवढंच सांगायला आले होते की अर्जुन सरांवरती जर पुन्हा वाकड्या नजरेने प्रिया तू बघितलं ना तर आता मी तुला सोडणार नाही, कारण मी अर्जुन सरांवरती प्रेम करते, कायदेशीररित्या आणि विधिवत आमच्या दोघांचं लग्न झालं आहे आणि माझ्या नवऱ्याला जर कुणी त्रास देण्याचा प्रयत्न केला तर तो मी आता सहन करून घेणार नाही. आत्तापर्यंत मी खूप ऐकलं आणि ऐकत आले, पण आत्ता नाही. आत्ता माझ्या नवऱ्याला जर कुणामुळे जर त्रास झाला तर आता माझ्याशी गाठ असल्याचे सायलीने ठणकावून सांगितलेलं असतं आणि अर्जुनवरचं प्रेम सायलीने पुन्हा एकदा दाखवून दिलेलं असतं. तेव्हा आता सगळेजण सायलीचं अर्जुनवरचं ते प्रेम बघून आता अवाक झालेले असतात. तर चैतन्याने तोंडात बोट घातलेले असते आणि आता रागाने आता सायली ही प्रियाकडे बघते. तर आता अर्जुनला देखील सायलीने जे काही केलं त्यामुळे खूप आनंद झालेला असतो आणि आता सायलीने खरे सत्य समोर आणून प्रियाचे भांडे फोडलेले असते आणि प्रियाचा खरा मुखवटा पूर्णाई कल्पना समोर आणलेला असतो. तेव्हा आता पूर्णाई कल्पनाचा गैरसमज दूर करून सायली आता पुन्हा सुभेदारांच्या घरात कसा गृहप्रवेश करते हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.